नमस्कार, आज आपण प्रगतशील शेतकरी यांच्या कारल्याच्या प्लॉटवर आलोय. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
सत्यवान बबन दरवडे.
बरं, तुम्ही आपल्या कारल्याच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
हं?
कारल्याच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
घेतले.
घेतलं ना?
हा.
घेतल्यानंतर तुम्हाला हे जो प्लॉट पाहिला आपण, तर प्लॉट कसा वाटतो तुम्हाला ह्यो?
एक नंबर.
एक नंबर प्लॉट आहे. तर याला काळुखी वगैरे कसं काय आहे?
काळोखी एक नंबर आहे.
काळुखी एक नंबर आहे. जर आता या प्लॉटला बघितलं आपण तर जमीन कसं काय आहे बरं आपली? ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे जमीन कशी आहे?
भुसभुशीत.
जमीन भुसभुशीत आहे. आणि पांढऱ्या मुळ्याचं प्रमाण सुद्धा प्रचंड आहे बघा. हा, पांढरी मुळी भरपूर आहे, जमीन भुसभुशीत आहे. पण याला कारल्याला तुमच्या मालाला शायनिंग बिनिंग कसं काय?
आणि एक नंबर आहे.
शायनिंग एक नंबर आहे. ह्यो माल आता चालू झाला तुमचा आहे ना? कळी भरपूर निघत याला.
हो.
आणि सेटिंग पण भरपूर आहे.
हा.
बरं, तुम्ही कारलं कधीपासून करताय?
3-4 वर्ष झाले.
3-4 वर्ष कारलं तुम्ही करताय?
हो.
3-4 वर्षामध्ये तुम्हाला कारल्याला कसं काय, तुम्हाला कारलं उत्पन्न कसं निघत आहे?
उत्पन्न एक नंबर निघाले.
म्हणजे केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होत तुम्हाला असं वाटतंय का?
हो.
वाढ होती.
हो.
म्हणजे तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
आहे.
तुमच्या आसपास कारलं उत्पादक शेतकरी असेल, त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय? त्यांनी वापरायला पाहिजे किंवा नाही वापरायला पाहिजे?
वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे, म्हणजे रिझल्ट चांगले. केरन कंपनी माहिती दिल्यावर धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.